दिवाळीची साफसूफ चालू झालेली आहे आणि अशामध्ये आपल्याला नाश्ता करायला वेळ भेटत नाही आणि झटपट पाच मिनिटामध्ये नाश्ता क कोणता करता येईल म्हणून आज मी तुम्हाला झटपट हा नाश्ता करून दाखवणार आहे. याच्यामध्ये कांदे, टमाटर आणि कोथिंबीर घेतलेला आहे. बाकीसुद्धा तुम्ही भाज्या घेऊ शकता. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. इथे एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे आणि त्या रव्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे, भरपूर टाकलं तरी चालेल. आणि दोन छोटे कांदे टाकलेले आहे बारीक चिरून आणि एक टमाटर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आता तिन्ही साहित्य आपले त्यामध्ये टाकून झालेले आहे. तुम्ही बाकीसुद्धा कोणत्या भाज्या आवडीच्या त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. बीट टाकू शकता, गाजर टाकू शकता, बरंच काही टाकू शकता, जे आवडीत असेल तुम्हाला ते. आता त्यामध्ये मिरची घेतलेली आहे, थोडंसं कुटूनच त्यामध्ये टाकलेली आहे आणि अर्धी वाटी आपल्याला दही टाकायचं आहे. दही आंबट असलं तरी चालेल किंवा फ्रेश असलं तरी चालेल, पण आंबट असेल तर थोडं कमी टाका. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं राहिलं म्हणून चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. एक चमचा मीठ टाकायचं. आता इथे एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे, पण पाणी आपल्याला पूर्ण टाकायचं नाही, लागेल तसं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला थोडं पाणी टाकायचं आपल्याला आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला आपल्याला मस्त झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. दहा मिनटं रेस्ट झाल्यानंतर बघा आपलं दहा मिनटं रेस्ट झालेलं आहे आणि पूर्ण असं पाणी शोषून घेतलेलं आहे. पण आपल्याला परत त्यामध्ये पाणी टाकावं लागेल, तर थोडं पाणी टाकायचं, मिक्स करायचं. आपलं बॅटर आपल्याला कशा पद्धतीने पाहिजे म्हणून त्या पद्धतीने आपल्याला त्यानुसारच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि थोडंसंच पाणी आता शिल्लक राहिलेलं आहे. बघा वाटीच्या खाली बिलकुल थोडं पाणी शिल्लक राहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा, अगदी थोडा टाकायचा आणि मिक्स करायचा आहे. एकीकडे निर्लेकचा तवा आपल्याला गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी आणि थोडंसं तेल टाकायचं आणि पुसून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. इथे मी तुम्हाला रव्याचा झटपट होणारा उत्तपमा करून दाखवत आहे आणि हा लवकर होतो, इन्स्टंट आहे, याला वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही हा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा करून देऊ शकता किंवा केव्हाही मुलांना जर भूक लागली ना तुम्ही करून देऊ शकता. वरून आपल्याला तिखट टाकायचं आहे आणि थोडासा मसाला टाकायचा आहे.
आता दोन्ही आपलं टाकून झालेलं आहे. खालची साईड आपल्याला चांगली होऊ द्यायची, नंतरच पलटायची. आता खालची साईड होत आलेली आहे, वरची थोडी सोकत आली की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता तुम्ही क्रिस्पीसुद्धा करू शकता आणि नरमसुद्धा करू शकता, दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर अजून खालची बाजू चांगली होऊ द्यायची आणि दोन्ही साईडनी मस्त पलटून घ्यायचं आहे. बघा आपला इथं उत्तपमा छान झालेला आहे आणि हा नुसता खाल्ला तरी खूप छान लागतो. याच्यासोबत काहीच आवश्यकता नाही, कोणती चटणीची आवश्यकता नाही ना कशाचीच नाही. आणि त्याच पद्धतीने आता दुसरासुद्धा तसाच करून घेणार आहे. अतिशय झटपट आणि पाच मिनिटामध्ये होणार आहे, तितकाच पौष्टिक आहे, हेल्दी आहे. जर तुमचे मुलं कोणते भाजी खात नसेल तर तुम्ही यामध्ये भाजी टाकून शकता आणि मुलांना देऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. चला मी तर आता हा नाश्ता करणार आहे आणि नंतर दिवाळीच्या कामाला लागणार आहे. चला.